सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? अरे मजेत आहेस का नाही?
हा मग मजेत ना, आज मजेत का नाही?
आज बहिणीचा साखरपुडा आहे आणि आताच आम्ही पोहोचलेलो आहोत हॉलवर. हा आहे देवांग. चल देवांग, माझा पुतण्या बरं का, आणि पुतणीचा साखरपुडा आहे माझा. आमचे हेमू दादा आणि त्यांची मोठी मुलगी अदिती. याच्या आधी तर तुम्ही बऱ्याच वेळा पाहिलेलं आहे, पण अदिती बघता बघता एवढी मोठी झाली की आज तिचा साखरपुडा आहे. झाली सगळी तयारी दादा? आणि हे छोटे बाबा बरं का अदितीचे. तयारी बघा वरमाईची.
पाहिजेच ना.
पाहिजे काय म्हणते? मस्त मस्त. ज्योती वहिनी आणि ज्योती वहिनींची मोठी मुलगी अदिती, तिचा आज आहे साखरपुडा. ग किती गोड दिसतेस ग, सिरियसली खूप छान दिसतेस. Thank you. किती छान तयारी केली आहे. गोड दिसते ना आमची अदिती. खरंच नजर नको तुला. हा कधी फोटो मोडत नाही, आज मोडली. खरंच खूप गोड दिसते. आणि इथे आहे त्या आमच्या आई आणि इथे आहेत माई. आता ना सगळे ओळखतात, बरोबर का नाही मंडळी?
ही अदितीची मावशी, ही अदितीची मामी आणि ही मामाची मुलगी.
अदितीची बहीण,
अदितीच्या मामाची मुलगी असं.
ही कोण आहे?
रंजिता काकी.
रंजिता काकी.
ब्लॉग बघतो रंजिता.
Thank you. कशा आहात आई?
मी नेहमी तुमचे व्लॉग बघते आणि हिला पण बोलले अदितीला.
Thank you. अदितीच्या तुम्ही कोण लागता?
मी कुणालची चुलत बहीण.
अच्छा, या आहेत अदितीच्या आजी, आमच्या ज्योतिवहिनीच्या आई, आणि या वहिनी ना, आणि आमच्या अक्का पण आलेल्या आहेत, बंधू अक्का.
हो.
अरे अजून पण व्हिडिओ चालू आहे. <laughs> पुण्याचा चालू आहे असा. हे बघा, हे महेश आहेत आणि हे US ला राहतात, तिथून व्हिडिओ बघतात आपले. ईशा वहिनी आहेत.
हाय.
आणि तुझी ओळख?
स्वधा.
श्वेता.
स्वतः तो संदीप बरोबर येतो.
आणि माझा हिरो कुठे आहे? लेकरू. अच्छा, तो मागून येतो.
तो रंजितासाठी येतोय, मागून येतो.
रंजिता खरंच येईल हाक मारत. आणि हा बघा आलेला आहे कोण? कार्तिक.
हॅलो, हाय.
बरं आहेत ना?
मस्त. कशा आहात?
एकदम मजेत. साखरपुड्यामध्ये हेच मेन आहे.
मग हे बघा, हे महत्वाचं काम चालू आहे इथे. पान सुपारी वाटायचं. काय साखर आहे का? पिठी साखर. अरे वा, इथे बघ, ये ये. वा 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 वा. आमचे जावई, आमचे जावई बरं का, कुणाल, कुणाल आणि अदितीचा साखरपुडा आहे बरं का आज. हा, आता इथे उभे आहेत मुलीकडचे आणि मुलाकडचे. हे बघा माझ्या मागे.
श्रीयुत जयवंत नथुराम पाटील, मूळगाव बावडे, तसेच त्यांच्या पत्नी सौ कैलासवासी कुंदा जयवंत पाटील यांचा सुपुत्र कुणाल ह्या दोहोंच्यात विवाह निश्चित झालेला आहे. त्या प्रित्यर्थ आज साखरविड्यासाठी आपण इथे जमलेलो आहोत. सर्वत्र मंडळी साखरविडा पोहोचला, सर्वत्र मंडळी साखरविडा पोहोचला.
तो दादा.
ह्याच्यामध्ये पान सुपारीमध्ये आपला पान सुपारी असते, पिठी साखर असते, पेढा असतो.
हा हा,
त्याच्यामध्ये आपण एकमेकांचं अदलाबदल करतो आणि हे एक जुनी आपली संस्कृती आणि प्रतीक आहे आपल्या समाजाचं.
अच्छा, नॉनव्हेजच बघतो आम्ही.
हा, नॉनव्हेजच बघतोय. खूप छान असतात वेगवेगळ्या व्हरायटी तुमच्या मार्केटमध्ये वगैरे तुम्ही जातात आणि छान छान पीस दाखवतात, फ्रेश फ्रेश.
Thank you.
कॉंग्रॅट्स तुम्हाला तुमच्या चॅनेलबद्दल.
त्यांचे जोडे नाहीत ना, त्यांनी मोबाईल मधला फोटो घेऊन उभं राहायचं.
फक्त भाऊ भाऊ, बाकी कोणाला घेऊ
ज्यांचे जोडे नाही त्यांनी मोबाईल मधला फोटो घेऊन उभं राहायचं. असं असं.
तुमच्याशिवाय तुमच्या भावांना पूर्णत्व कुठे?
ए रुपाली, क्या बात है,
बोलू नाही शकत म्हणून इथे बोलले. चिडायच्या.
दक्षिणा कसली दक्षिणा घेताय? भाऊ भाऊ चालले सगळे आता फोटो काढायला. हे बघा भाऊ भाऊ. आणि हे आहे सगळे धीर माझे. तयारी झालेली आहे आणि हे सरप्राईज होतं. मला वाटतं आम्हालाही माहिती नव्हतं की तू पुन्हा ड्रेस चेंज करणार आहेस ते. आताच आम्हालाही कळालं. आणि खूप छान दिसतेस, गोड दिसतेस अगदी.
सो फायनली तो दिवस आला आणि तुमच्या दोघांचाही साखरपुडा छान झालेला आहे.
येस,
कसं वाटतंय जावई बापू तुम्हाला?
खूप एक्सायटेड वाटतंय, खूप चांगलं वाटतंय आणि तुमचा डान्स पण खूप सुंदर होता.
सासू आहे मी तुमची.
सासूबाई, यंग सासूबाई आहेत.
असं होतं तरी डान्समध्ये एक्सपर्ट आहे.
हा बघितलं, यंग सासूबाई आहे.
यंग सासूबाई.
मी जेव्हा लग्न करून आली तेव्हा अदिती खूपच छोटी होती, अगदी अशी मस्त गोड गोड, आणि आजही ती अजूनही गोडच दिसते तशी
Thank you.
गोडच राहणार ती पण आणि गोडच राहणार.
आणि खूप छान वाटतंय. आणि म्हणजे असं अरे वा क्या बात आहे, हे ऐकून जास्त बरं वाटलं खरंच. ती बोलते त्यापेक्षा तुम्ही बोलताय ती तशीच राहणार हे बघून.
ती आता तुमची पण आहे, ती आता आमची पण आहे, आमची पण आहे ती आता.
हा बरोबर, आता ही तुमचीही आहे, पण खूप समजूतदार पण तेवढीच आहे आता ती.
समजूतदार पण तेवढीच आहे.
ते तुम्ही आता एवढ्या दिवसांमध्ये ओळखलंच असेल.
बघितलंय आम्ही, बघितलंच आहे.
चला आता केक कटिंगची वेळ आहे.
लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.
<laughs> क्या बात आहे, काय जावे भेटलेत बघितलं किती छान. मी सांगायच्या आधीच तुम्ही सांगतायत. भजी आहे, आमरस आहे, पुरी भजी, आमरस, पनीर टिक्का, भेंडी मसाला, डाळ. बघा आमच्याकडे जेवणामध्ये बटाटा हा असतोच. सो इथे चिकन बनवलेलं आहे आता, हे तरी बटाटा हा आहेच आणि पापड. कसं आहे जेवण?
एकदम
तू जेवली का? जेवली बाबू तू? ओवी?
नाही जेवली सांग.
रुपाली वहिनीचा हा भाऊ आणि ह्या वहिनी आणि ही ओवी.
तुझ्या लेकीचं नाव घेते.
माझ्या लेकीचं नाव घेतलं बघितलं यांनी. छान आहे ना, इतकं छान नाव होतं म्हणून त्यांनाही आवडलं. सप्टेंबर मध्ये वाली आहे आणि नोव्हेंबर सिंगापूर, मलेशिया आणि नोव्हेंबर मध्ये दुबई आहे.
दुबई नको, दुबई जाऊ त्याच्या आधी.
यांना पण यायचं बरं का बालीला. एक अजून जण. या ना हो, असं काय, या.
काय बोलणार, ही घाबरते विमानात बसायला, त्याच्यामुळे ही येणार नाही.
मग तुम्ही चला ना, मी आहे बाजूला, मी बसून राहील. आणि बोलणार ट्रेन से जाना, very good very good, train से जाना व्हेरी गुड.
ऋषाली ताई काय म्हणाली माहितीये, रंजिताने काकीला घेतला तर मला नेक्स्ट टाइम मला टूर नाही करायची.
जेवण संपलं पण
संपलं.
एकाच ताटामध्ये बसतो, म्हणजे नंबर नको लावायला, पटापट होऊन जाईल जेवण. मी भात आणू का अजून?
ताट भरलेलं आहे इकडे लाव.
हा,
दुसरी ताटं भरलेली आहेत.
त्यांची ताटं भरलेली आहेत. हा,
खूप छान आहे जेवण, खूप सुंदर आहे.
आणि इथे सगळ्या बहिणी जेवायला बसलेल्या आहेत. कसं आहे जेवण? छान आहे. बाकी जेवण कसं आहे? मस्त मस्त. जेवण तुला कसं वाटतंय?
जेवली तू? हा, आता ATM आहे, ते जाणार आता.
ताई ATM आहे.
हा,
ओ दीदी ATM आहे असं देवांचं.
आता दोन भेटतील म्हणजे एका अर्थी.
अच्छा, आता दोन भेटले. <laughs> चला, बसलेले आहेत सगळे जेवायला.
हा
आता ना देवांचे मित्र सगळे फ्रेंड्स भेटले, बसलेत ना जेवायला.
हा हा हा.
तिकडे आपण चाललोय. ओके चालेल.
पालू, याला पालू म्हणतात, त्याचं नाव संकेत आहे. हा मनीष, मनीष हा आमच्या ग्रुपचा अध्यक्ष आहे मेन. हा वजय, हा माझा डिप्लोमापासूनचा मित्र आहे आणि डिप्लोमापासूनचा.
डिप्लोमा पासून
आणि ही आहे ना, ही यशिका, ही यशिका, यशिका.
नाव काय? यशिका. अरे वा, किती गोड नाव आहे.
हा
आणि माझं
ती लाजते.
हा, ही शाळेपासूनची मैत्रीण आहे.
अरे ती लाजते आहे.
ती लाजत नाही, ती जाऊ दे आता.
शाळेत असताना हिने याच्या कानाखाली मारलेली.
हा,
हा हा, कितवीत असताना?
हा, दुसरीमध्ये, दुसरीत असताना.
दुसरीत असताना वाजवलेली. क्या बात आहे.
आणि देवांगची खास मैत्रीण आहे मेन म्हणजे.
हा,
हो,
मोमोज पार्टनर. आणि हा स्मित, हा पण शाळेपासूनचा मित्र, पण हा माझ्यापेक्षा मोठा होता.
आमची वहिनी नाही आली आहे. वहिनी कुठे बाहेर गेल्यात फिरायला, म्हणजे देवांगची.
अच्छा, कधी येणार आहे?
हा, आता काय उद्या महाबळेश्वरला गेले फिरायला.
आई बोलतात 2 वर्षात.
काकी सांगत होते
हा देवा,
2 वर्षानंतरचा मुहूर्त आहे.
2 वर्षानंतरचा मुहूर्त आहे.
हा, काकींशी बोलणं झालं आमचं, तो मुहूर्त 2 वर्षानंतरचा काढलाय.
अच्छा, म्हणून ती महाबळेश्वरला गेली, नाहीतर काय उगाच इकडे आली तर परत पटकन लगे हात खाऊन झाला असतं तर.
हा हा, नाही तर आम्ही पटकन उभे करू ना, आमच्यावर भरोसा नव्हता. आमच्यावर भरोसा नव्हता.
हो बरोबर आहे.
आणि हा श्लोक, हा श्लोक हा पण माझा डिप्लोमा नाही, हा
हा पारगावचा अध्यक्ष.
डिप्लोमाचा मित्र,
डिप्लोमा नाही, डिग्रीचा. हा.
डिग्रीचा मित्र. कधी कधी?
16 नोव्हेंबर 2030. शोधली तर ठीक, नाही तर ते तुम्ही ज्यांनी तारीख ठरवले ना तोच करून देणार आहे.
हा, चालेल चालेल.
हा, मला बोलतात 2 वर्षात आहे.
2 वर्ष शक्यच नाही. आता 21 वर्षाचा झाला माझा पोरगा, 2 वर्षात आणून बायकोला पोसणार कोण?
बरोबर ना?
साखरपुडा करून ठेवायचा आहे.
नाही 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 नाही.
त्यांनी पण बघितलंय.
हा? बघितले तर काय नाही सांगेल मला तो.
चेहरा लाल लाल झाला.
बरोबर ना, त्याला सांगणार काय नाही, मला सांगणार तो आधी.
सांगेल ना, का नाही सांगणार?
बरोबर आहे. आणि आमचा देवांग जरी मोठा दिसत असला ना तरी हा अगदी 21 वर्षाचा मुलगा आहे, हे लक्षात ठेवा.
गुणाचं बाळ आहे.
गुणाचा बाळ आहे, हो खरंच गुणाचा बाळ आहे रे. अतिशय शांत बाळ आहे बरं का सार्थक. हो ना सार्थक? नाही आहे ना?
येस.
येस. अजिबात नाही ना? मग हा आहे निलय आहे, नील, ए नील आणि प्रज्ञा.
आहे, मी खूप शांत आहे.
आईंच्या वाढदिवसानिमित्त सगळ्यांनी सरप्राईज ठेवलेला आहे की आईंचा 60वा वाढदिवस होता, तर त्यानिमित्त हे बघा इथे 60 दिवे लावलेले आहे, ताट छान सजवलेलं आहे. तर आईंना 60 दिव्यांनी ओवाळणी करणार आहेत सगळे कुटुंबीय. पण हे आईंना माहीत नाही आहे. आई म्हणतात लवकर चल लवकर चल, घाई हो, घाई कर घाई कर, निघायचं आपल्याला, पोहोचायचं आपल्याला, असं चाललेलं आहे. पण त्यांनाही हे माहिती नाही की असं सगळेजण मिळून करणार आहोत. आणि अजून पण काहीतरी आहे सरप्राईज, तर ते तुम्हाला थोड्या वेळानंतर कळणारच आहे. तर बघूया आता आईंची रिॲक्शन काय असणार आहे यासाठी. आणि मला तर खूपच आनंद होतोय की आईंना असं एक छान सगळेजण मिळून हे जे सरप्राईज करतायत त्यासाठी खरंच thank you so much, सगळ्यांना मनापासून धन्यवाद. अभिदादा, भूपादादा, प्रज्ञा, प्रांजल आणि भूमिका वहिनी सगळे मिळून दिवे लावताय.
हा,
दिवे लावले, दिवे लावत आहे, दिवे
लावले लावले.
बार बार
अगं वर बघ,
अगं आनंदाचा दिवस आहे आणि आनंदाच्या दिवसाला रडते काय रे?
रसिका वर बघ, वर बघ, फोटो मध्ये सगळं रडका चेहरा येणार.
हे बघ, बघ. हे युट्यूब
हॅपी बर्थडे टू you, जियो हजारो साल. 2, 4,
3, 4, 5, 6, 7, 39, 40, 41, 42, 43, 44, 55, 54, 56, 57, 58, 59.
साठा मोठा ना.
राजी पण राहिल्या.
हसा काकी हसा.
स्माईल.
चला
आज भाग्यश्रीच्या अलकाचा वाढदिवस आहे 60 वर्षाचा, जगावेगळा सोहळा पाहण्या जमला गोतावळा.
चला,
आज पांडुरंगच्या अलकाचा वाढदिवस आहे 60 वर्षाचा, जगावेगळा सोहळा पाहण्या जमला गोतावळा.
हसा हसा काकी.
Happy birthday, happy birthday. चला आता 60 वर्षाचा करायला घेतलाय. आता आपण पाटील कुटुंब आहे पण 61 आपण जोरात करायचं.
जोरात करायचे सगळ्यांनी.
तुम्ही आम्हाला सगळं चालायला लागली का तिचा बर्थडे कर. हा
हा, आता रांगते का ती?
आणि
आता रांगतायत ना.
Happy birthday to you, happy birthday dear I, happy birthday to you.
बार
बार दिले गाए और हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you,
happy birthday to you, happy birthday to you.
Rasita, Rasita इथे बघ. शाबास.
माझ्याकडून तू जाते ना स्टेजवर तिच्याकडे, तेव्हा असं हातात घ्यायचं.
बघा आता आठवणी माझ्यासोबत येताना तुम्हाला घेऊनच यायचंय. हा.
कमी आलं नाही तर
सरप्राईज करायचं.
अरे वा, अरे वा, मस्त आहे, सुंदर आहे बॅग, मस्त बॅग आहे.
आणली तशी छोटी.
दादा चला बाय बाय जावई, चला जावई बापू, चला.